नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 25 September 2025, वार गुरुवार, दुपारचे जवळपास 4:15 वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. मित्रांनो, आपण टोमॅटोचे जी व्हिडिओची वेळ आहे ती आता लेट केली आहे. 4 नंतरच आपला व्हिडिओ येत जाईल मित्रांनो. त्याच्यामुळं व्हिडिओ आता 3 3:30 न टाकता आपण शेतकऱ्यांची मागणी पूर्ण करून 4 4:30 नंतर व्हिडिओ टाकणार आहे. परिस्थिती आजची काय जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे बाजारभाव परिस्थिती कशी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. लोकल गुवाहाटीचे आजचे बांगलाचे काय बाजारभाव आहे मित्रांनो तुम्हाला बघायला मिळणार आहे. आवक आहे जवळपास 2, 4 आणि 6 लाईनींचे जवळपास आवक आहे मित्रांनो आता मार्केटमध्ये. आणि बाजारभाव पण कालच्यापेक्षा थोडा तुलनेत डाऊन आहे. तर किती डाऊन आहे ते तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळेल. स्किप न करता मित्रांनो व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये आपण बांगला, गुवाहाटी आणि लोकलचे, लोकलमध्ये दोन प्रकार, मोठा मीडियम लोकल आहे मित्रांनो. त्याच्यामुळे थोडेफार लोकलचे बाजारभाव परत डाऊन झाले. तर ते कितीने डाऊन झाले त्याला व्हिडिओत बघा मित्रांनो. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मागले दादा रोहित धारणगाव, काय भाव मागितला आज?
रुई रुई धारणगाव. 170 रुपये मागितलं.
170 रुपये. काय शेट मंडी काय चालू आहे आज?
म्हणजे 211 21 रुपये.
सुपर आणि
लोकल सुपर चालू आहे 250, 275, 350, 350 पर्यंत.
बांगला जवळ आले 350 पर्यंत.
हा, 350 बांगला चालू आहे.
ठीक, याची लय डाऊन केली मग आज.
पुढं मार्केट नाही ना दादा,
हा, निदान 200, 200, 250 पर्यंत तर पाहिजे मीडियमची मंडी.
बरोबर, ते 350 ते 200.
250 असले तर परवडत. आपला खर्च जातो 100 रुपये, तिथपर्यंत आणायलाच खर्च आहे सगळा.
बरोबर हां.
पुढं मार्केट असतं आम्ही वाढून दिलं, पण पुढं मार्केट नाही.
भेटणार आता 170ची पावती इथं दिली, तिथं जाऊन काही होणारच आहे असं.
ती दुसरी घ्या पावती, दुसरी द्या, सेपरेट द्या नवीन का हो?
तो पण 180 करा, खाली व्हायचं भाव करा जास्त. आता 5 रुपयासाठी तुम्ही एवढं हे नका संग या तुम्ही, पण 81ची पावती द्या आम्हाला.
चल मी येऊ सगळं आता सगळे येऊ राहिलं का आता सगळे नाही मी पण मग जाय गाड्यामध्ये अडक नो टेन्शन.
असं 5 रुपये लई आहे काही काय आमचं, 5 रुपये आमचं काय आता.
महापरी पावती फक्त महापरी पावती करून जाय.
भाडं सुटेल का हो?
मग फुटणारे सुद्धा 25 रुपये कॅरेट घेते आता, ते 5 रुपये तरी आमचे वाचतील नाही काही तर.
हो गेला.
80 दिल्या, 81 सुद्धा ना करू. वरचे 1 रुपये आता शोभून राहतो, पण तो सुद्धा ना करू.
द्या करून द्या.
5 वाढव फक्त, जाऊ द्या.
10 रुपये दीडच खाऊन टाकले आम्ही दोन पाव द्यायचे.
अहो काय आता 40 कॅरेट आहे, जास्त म्हणलो मी तुम्हाला म्हणलो नसतं काही.
काय मागितलं दादा आज?
मार्केटले पडेल.
किती मागितलं मग आजचा?
मागायला 191 पर्यंत शेवटची पावती, 150 मागत आहे आणि 100 मागत आहे.
बरं, आता आज वाजले 3:30, आपला व्हिडिओ तर काय अजून पडेल नाही.
हा,
त्याच्यानुसार तुम्हाला मंडी परिस्थिती काय वाटते आजची?
मंडी परिस्थिती आजची फार डाऊन वाटते. काल इतकी आवक होती या टायमाला, कमी कमी 8-9 हारी लागली ती.
बरोबर.
आज म्हणजे निम्मी बी नाही.
बरोबर.
आवक निम्मी नाही, पण व्यापारी असे दबो दबून माल घेऊन राहिले.
आपण तर आज 3:30 वाजता व्हिडिओ काढून राहिलो, बरोबर आहे
3:30 वाजता व्हिडिओ काढून राहिले. 3:30 वाजेच्या हिशोबाने आज मग आवकच नाही, निम्मीला आवक कमी आहे आणि शेतकरी घाबरून जातात, व्यापारी बळबळ अशी काही काही करून हे करून राहिले, घाबरून राहिली.
बरोबर. बरोबर आहे, ठीक.
काही घाबरायचं काही काम नाही.
मागचा काय बदलला थोडा?
मागचा आम्ही 331 रुपयांनी दिला हाच माल आणि आज तो माल लगेच निम्याला निम्मा 150 रुपये मागू राहिले.
हाच माल होता. आज डायरेक्ट निंब्याला निम्म. अवघड परिस्थिती हो.
हा.
गाव कोणतं माऊली आपलं?
बरवीर, तालुका चांदवड, वाळुंज बंधू.
बरवीर चांदवड. ओके. प्लॉट नंतर नवीन प्लॉट आहे का आता?
हा हो, नवीन प्लॉट आहे ना. काल आम्ही त्याचे 350 रुपये केले, 351 रुपये RS वाल्याला मी स्वतः केले.
हा ना, एक्सपोर्टला.
हा,
ठीक आहे ना. आजची लई डाऊन झाली मग मंडी
आजची डाऊन म्हणजे कालही फार डाऊन होती ना, आज त्यांनी स्वतः तशी डाऊन केली.
त्याच्यापेक्षा. बरोबर
आणि आवक नाही ना आज काही, आवक निम्मी सुद्धा नाही आज.
बरोबर आहे. चार लाईनी,
आज ती चारच लाईनी, काल या टायमाला 8 का 9 लाईनी आहेत, 3:45ला 10 लाईनी लागलेल्या.
6-7 लाईनी.
तुम्ही स्वतः व्हिडिओ टाकला 10 वाजता 10 लाईन, तरी मुद्दाम नाटक चालू आहे त्यांचं, थांबून थांबून हे करून राहिले.
बरोबर. माल यायची वाट पाहते हो.
मला याची वाट पाहते, मला आले का काही भाव हे करत राहू गाई. बांगला बंद, बांगला बंद म्हणतात, बांगल्याच्या पावत्या चालू आहे.
माल थांबून धरायचा. <laughs> बरोबर.
मग ते 351 380च्या पावत्या चालू आहे.
काय काय म्हणावं आता त्याच्या पुढं.
मग तुम्हाला जर बांगला बंद म्हणते, मग 380 पावते कसं काय देऊ राहिले तुम्ही?
बरोबर बरोबर.
असं आहे का नाही? असं
माल आणले का?
मग आणले 300 291 रुपये एक्सपोर्ट.
काय भाव दिला? एक्सपोर्टला दिला का? ठीक आहे. 350 भाव ते.
350 पावती होती, 291 रुपये.
ओके चालेल.
काल असे 250 रुपयापर्यंत पावते, म्हणजे 331च्या पावते आणि 250 रुपये खाली करायची. तिकडे गेले, हा तिकडे गेले का मग ते मुद्दाम हे कच्चं आहे, मग काही ठिकाणी लाल आहे, मग यांचे नाटकच चालू आहे.
एक्सपोर्ट ना कच्चं आहे तर लाल आहे, लाल आहे तर कच्चं आहे.
हा कच्चं आहे आणि नाटकच चालू आहे यांचे.
बर ठीक आहे, चालते. धन्यवाद. गाव कोणतं दादा आपलं? मोडी. 108 का? 108 व्हरायटीला काय भाव मागितलं? आता आले योगेश शेठ आले बा
नाही आपले नाही.
यांचे.
काय भाव खाली व्हायचा भाव बोला. मला असंच आहे का? एकच वकल आहे ना? काय भाव? भाव बोला. 200 लाव. 200 200. मग काय लावू? 225 लाव. 41 51.
चालेल. या मालाला असं मागितलं
51 मध्ये खाली करेल. 51 मध्ये पक्की पर्ची बनवून देईल त्यांना. पाहिजे का?
वाढेल ना आता हे काय.
नवे माल काय भाव मागितले दादा?
हा माल आहे ना 65 झाड आहे.
बरोबर.
लोकांनी व्यापाऱ्यांनी म्हटलं मी 281 लाव, ते म्हणत्या 201 लगाव, 211 लगाव.
तुमचं म्हणणं काय? तुमचं
आमचं म्हणणं आहे 250
जावा.
250 पर्यंत तरी जायला पाहिजे.
समोर तुम्ही काय भाव दिला होता?
समोर आम्ही एक गाड्या गेलो, 261 लावले, तिकडे गेला तिने डायरेक्ट 191 खाली म्हटलं.
तुम्ही जाऊन तिथं काही केलं नाही का मग कमी जास्त काही?
त्याला म्हटलो आम्ही तुम्ही असं तो नाही म्हटलं भाई ये भाऊ रंग ठीक आहे नाही तर.
त्याच्या ते म्हणे मीडियम निघला तर वो माल चलने का नाही.
म्हणजे या टाकून पर नंतर परत मीडियम निघाले ते नाही चालणार.
ते नाही चालणार.
अवघड. काय वाटतं मंडी परिस्थिती?
करता आपले.
आता मंडीचं काही सांगता येत नाही.
काय उठल का नाही काही 8-10 दिवसात?
आपल्या हातात नाही ना पुढचं काही.
काका तुमचं दिला का?
नाही दिला.
काय भाव मागितला आता?
201 मागितलं.
201 रुपये लोक 61 गुवाहाटीला. ठीक.
दुसरा थोडा द्यायचा.
दुसरा नवीन माल आहे का?
हो.
108 का आर्यमान?
अरे म्हणे.
ठीक.
आपले पोत तिकडे गेलं त्यांच्या गाडी.
281 म्हटलं ना मी.
अहो दादा, गुवाहाटी गुवाहाटी बी नाही ते भाऊ.
कमी करा.
जा कमी करा चला.
अहो ठीक आहे, तुमची अपेक्षा आहे ठीक आहे, पण मार्केट पाहिजे ना. मार्केट काय चालू आहे तुम्ही बघा ना एकदा.
मग एवढ्या गाड्या भरून कुठं चालले?
पुढं अहो पण मार्केट काय चालू आहे? मार्केट रेंट नाही बोला. मार्केट एवढं कोणाकडं दादा?
पुढे जा.
आपल्याकडे नाही होत. आपण आपली गॅरंटी देतो, बाकीच्या गाड्यांची देऊ नाही शकत भाऊ आपण.
तुम्हाला कुठं पोहोचत चालू?
भाऊ मला 151 रुपये चालेल बोला.
हा माल.
हा मीडियम आहे.
माल मिडियम आहे, माल सुपर आहे, माल मिडियम आहे.
हा.
मी म्हणतो ना.
भाऊ तुझं सोनं आहे, सोनंच घेणार आणि मालाचंच मोल करणार, एवढं ध्यानात ठेवू.
पण हा आपण ठीक ठीक लावा.
द्यायचं आणि घ्यायचंच बोललो दादा, एक रुपया कमी नाही होणार. दादाचा वादा आहे हा. काय किती झाड आहे?
65 झाड आहे, पण तुम्ही लय कमी लावले हो.
61 रुपये लावतो काय?
नाही.
71 रुपये लावले जाय बस, याच्यावर मार्केट नाही दादा. बाबड्या कोणी दिला तर त्याच्याकडे जाय, मला आनंद आहे.
ठीक आहे.
171 रुपये.
हा खाली व्हायचा भाऊ बोल. MK काय करतो बाबड्या? बाकी तुझी इच्छा आहे दादा, काय अडचण नाही, पावती नाही ठेवत दादा मी.
कुठे?
या बाय गुवाहाटी 220 30 चालू आहे, लोकलला 211 आहे, त्याच भावात खाली कर. किती कॅरेट आहे?
65 झाड आहे.
231 लावा.
लोकलचं काम आहे.
लोकल सांगू.
हा, गुवाहाटी 211 लावून 5-50 कमी करतं आपलं, तुझं माल 200 खाली होऊन जाईल 100%. नाही या बाय मीडियम लिहून देतो, काय टेन्शन नाही घ्यायचं. काय जाय, 5 नंबर गेली, 9 नंबर लाईन, 2 नंबरचा जा.
पुढे चलो.
काय भाव मागितलं दादा आज?
201 रुपये मागितला.
201 रुपये. काय परिस्थिती वाटते आजची?
आजची परिस्थिती काही खरं नाही वाटत, कारण 200, 250, 275 रुपये जायला पाहिजे.
चांगले मालच आज 200 200 रुपये, 211, 201.
नाही, अवघड आहे.
एक्सपोर्टच्या पावत्या दिल्या 301 रुपयाच्या.
खाली
खाली काय 250च्या आतच होईल.
जवळजवळ कॅरेटला आहे ना 145 ते 155 रुपये खर्च आहे
किती होणार जास्त?
टोटल
कमीत कमी बघा, जास्तीत जास्त तर 200 रुपयापर्यंत सुद्धा होऊ शकतो.
सगळा खर्च.
हो.
आणि हे जर असंच जर भाव चालले कधी खर्च
काय शेतकऱ्याची लेवल लागून जाईल पहा.
झाली लेवल लागली,
मग
लागलीच आणि काय
आधीच्या प्लॉटांची लेवल लागली, दुसरे प्लॉट चार चार पाच पाच गोडे 200 200 300 300 कॅरेट होऊ राहिले, कसे काय खर्च निघतील?
दुसरे प्लॉट पार संपत आले, आता काय कवर काय करणार आहे?
काय अवघड आहे हो.
अवघड परिस्थिती आहे.
शेट आले नाही हो. काय भाव चालवला आज?
हे फक्त आता वावरात यायचं, इडं आणायचंय आपल्याला.
बस बस, पिकलं ते विकलं, विकावंच लागणार आहे, बरोबर आहे की नाही?
आजचाच 50 रुपये खर्च आहे. आजचा इथपर्यंत यायचाच 50 रुपये बस.
जागे खुडून गाडी भाडं,
या बा पुढायचे ट्रॅक्टर मध्ये व्हायचे, 1-2 किलोमीटर ट्रॅक्टर मध्ये व्हायचे.
तेव्हा ते याच्या आधीच वेगळा.
हे पाऊस पाण्यानं गाडी तिडव जात नाही. एक दोन परत मजूर, परत घरी माणूस लागला होता ट्रॉलीत कॅरेट टाकायला, परत ते निवडायचे, एक कॅरेटला 4 वेळेस हात लागतो, वजन करायचं, परत ती एक गाडी टाकायचं, परत इडं आणायचं, परत इडं खाली करायचं, ते 2 रुपये वेगळे झालं, 50 रुपये खर्च झाला तुमचं जवळजवळ.
मजुरी परत घरची पुसायची, बरोबर, गाडीत टाकायची,
काय राहिलं?
अहो आपण तिथं दोन माणसं 50-60 कॅरेट निवडितो, इकडे एका कॅरेटला दोघं दोघं तिघं तिकडे भिडावतो
बरोबर बरोबर आहे, निवडायला
खरं आहे नाही?
निवडायला.
खरं आहे.
आणि हे निघालं ते निघालं हे निघालं, काय करणार आहे शेतकरी?
अवघड परिस्थिती,
काही केलं तर 2 किलो माल काढी द्या कसा आहे बी.
बरोबर,
आणि मग काय 25 रुपये किलो पडतो, करा 50 रुपये कमी करा, 40 रुपये कमी.
नाही, याच्यात आहे ना केंद्र सरकारने लक्ष दिलं पाहिजे, कारण केंद्र सरकार आहे ना बाउंड्रीच्या बाबतीत नाही मानव निर्णय घ्यायला पाहिजे.
बाहेर माल जायला पाहिजे जास्त,
सोडा
हो बाहेर आता बाउंड्री चालू केली, एक दिवस फक्त मार्केट वाढलं, त्याच्यानंतर काय
बरोबर,
गाड्या खाली उतरा थोडा.
काय 30 30 40 40 कॅरेट
अवघड परिस्थिती. आता परत म्हणते बांगला बंद आहे, त्याच्यातही परत अवघडच राहील
हा असं
आता काय उद्या परत काय बंद होणार आहे ना, आता उद्या परत बंद होणार आहे सांगू राहिले.
4 दिवस. हा ना, काय
कार्यक्रम बंद करून टाकावं लागतील असं,
दसरा आहे ना,
नाही तर मग काहीतरी कार्यक्रमचा अंदाज पाहून तांबट लावीत जावं लागेल.
हा पुढचा अंदाज घेऊन.
आपल्याला माल ठेवता नाही येत.
हा पुढचा अंदाज आहे ना, आता मार्केट तर वाढायला पाहिजे अजून, आता जवळजवळ आहे ना अजून 2 दिवस तरी डल राहील मार्केट, नंतर राहील मार्केट वाढू शकतं.
कारण काय त्याचं वाढायचं?
कारण आहे ना वाढायचं,
बाहेर पाऊस, नुकसान आहे.
बाहेर पाऊस उघडू राहिला आता नुकसान.
आपल्याकडे भरपूर पाऊस होऊ राहिला आज, आपल्याकडे भरपूर पाऊस होऊ राहिला.
हा आता आपल्याकडे होऊ राहिला, पण आपल्याकडे हे उघड आहे, आपल्याकडे जाऊ कंटिन्यू चालला असता तेव्हा.
शेठ काय चालू आहे आज?
200 225 रुपये.
खा बस
सुपर माल. गुवाहाटी 300 350 वाढणार ना. 2-4 दिवस थांबा, नवरात्री नंतर.
वाढल,
त्या बा आता तुम्हाला मी सांगितलं होतं मार्केट वाढणार, मग त्याच्याकरता आम्ही फिरकी चालू करून आलो.
बघू आता. चला तर मित्रांनो, जवळपास वाजले 4:15 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. आजचे बाजारभाव मित्रांनो, 150 रुपयापासून तर 200 ते 225 रुपयेपर्यंत लोकल मालाचे सुपर माल देऊ राहिले. त्याच्यानंतर गुवाहाटीचे जे पावते आहे मित्रांनो, 221, 231, 201, लयतले 250 रुपयापर्यंत. आणि बांगलाच्या पावते मित्रांनो, आजच्या दिवस 300 रुपयापर्यंत देऊ राहिले. त्याच्यानंतर तिकडे जाऊन खाली 250च्या आसपास खाली होऊ राहिले असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं. आणि याच्या पण पावत्या मित्रांनो, गुवाहाटीच्या पण कमीच आहे आजच्या. लोकलचे बाजारभाव 150 रुपयापासून मीडियम मालाचे चालू झाले. तर तुमच्याकडे टोमॅटोचे आजचे बाजारभाव काय निघाले, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आवक बऱ्यापैकी येऊ राहिली असून तर काही आपण व्हिडिओ टाकला नाही तरी आज 6 लाईन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. धन्यवाद.